नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सोलापूर शहरातील जेल रोड पोलीस ठाणे हद्दीतील सराईत गुन्हेगार आकाश उर्फ अंड्या मोहन वडतिले, वय पंचवीस वर्षे, राहणार मराठा वस्ती, भवानीपेठ, सोलापूर, हा मागील काही वर्षापासून सातत्याने घातक शस्त्राचा वापर करून मोटारसायकल चोरी, घरफोडी, जबरी चोरी करताना इच्छापूर्वक दुखापत करणे, गैरकायद्याची मंडळी जमविणे, तडीपार आदेशाचा भंग करणे, घराविषयी आगळीक दगडफेक करणे आणि घातक शस्त्रांनी धमकी देणे यासारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे साथीदारांच्या मदतीने अवैध आर्थिक फायदा मिळण्यासाठी करीत आलाय. त्याच्या विरुद्ध अशा प्रकारे गंभीर स्वरूपाचे एकूण अठरा गुन्हे सोलापूर शहरात दाखल आहेत. त्याच्या या गुन्हेगारी कृत्यामुळे सोलापूर शहरातील नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत होऊन सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा निर्माण झाली आहे. आकाश उर्फ अंड्या मोहन वडतिले याच्या गुन्हेगारी कृत्यामुळे त्याची सोलापूर शहरातील व्यापारी व सामान्य नागरिकांमध्ये दहशत असून त्याच्याविरुद्ध सामान्य नागरिक उघडपणे पोलिसांना माहिती देत नाहीत. आकाश उर्फ अंड्या मोहन वडतिले यास त्याच्या गुन्हेगारी कारवायापासून परावृत्त करण्यासाठी सन दोन हजार तेरा दोन हजार पंधरामध्ये महाराष्ट्र पोलीस अधिनियमानुसार एम पी डी ए कायद्यान्वये प्रतिबंधक कारवाया करण्यात आल्या होत्या. त्यानंतरही आकाश उर्फ अंड्या याच्या वर्तनात कोणताच बदल झाला नाही आणि त्याने सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा होईल अशी वरीलप्रमाणे गुन्हेगारी कृत्य चालूच ठेवली. त्यामुळे त्याची गुन्हेगारी कृत्यास वेळीच प्रतिबंध करण्यासाठी सोलापूर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिनांक चोवीस मे दोन हजार चोवीस रोजी त्याच्या विरुद्ध एम पी डी ए अधिनियम एकोणीसशे एक्क्याऐंशीचे कलम तीन अन्वये स्थानबद्धतेचे आदेश निर्गमित करून दिनांक पंचवीस मे दोन हजार चोवीस रोजी स्थानबद्ध आदेशाची बजावणी करून येरवडा कारागृह पुणे येथे दाखल करण्यात आले आहे. सदरची कारवाई सोलापूर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर दीपाली काळे पोलीस उपायुक्त गुन्हे, विजय कबाडे पोलीस उपायुक्त परिमंडळ, प्रांजली सोनवणे सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे, अशोक तोरडमल सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग एक, सुनील दोरगे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे, अरविंद माने वरिष्ठ पोलीस निरीक्षक जेल रोड पोलीस ठाणे, पोलीस उपनिरीक्षक विशेंद्रसिंग बायस गुन्हे शाखा एम पी डी ए पथकातील अंमलदार police head constable Vinayak Sangamwar, Sudeep Shinde, Akshay Jadhav, police शिपाई विशाल नवले यांनी केली आहे.